जय शिवराय मित्रांनो, आज विक्रीसाठी आहे एक बिटल मेल व दोन बिटल फिमेल, खंडू खोत, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आता हा सुरुवातीला मेल पाहू शकतो. बिटलचे हे तिन्ही बच्चे एकाच आईचे आहेत, तिन्ही दोन मेल आणि एक, सॉरी, एक मेल आणि दोन फिमेल. हा आता सुरुवातीला आपण मेल पाहतोय आणि याच्यानंतर आपल्याला दोन फिमेल आहेत. ही इथं पहिली फिमेल आहे. तिन्ही एकाच वयाचे आहेत. आणि अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर आपण नक्कीच खोत साहेबांना फोन करू शकता व अधिक माहिती घेऊ शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे, त्यावर आपण नक्की त्यांच्याशी संपर्क करू शकता. ही दुसरी फिमेल आहे मित्रांनो, जी ब्लॅक कलरमध्ये आहे. तिन्ही फिमेल खोत साहेबांच्या सूरज या मेलची पिल्ले आहेत. अधिक त्यांची माहिती तुम्ही खोत साहेबांच्याकडून घेऊ शकता. धन्यवाद.
मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.